चर्चा. जुलै महिन्यात एकत्र आलो आहोत, एकत्र राहण्यासाठी UddhavThackeray यांच्या वाक्यानं शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्याचा पाया रचला असावा. मुंबई महापालिकेसह आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र येणार असं चित्र स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे ShivSena आपल्या राजकीय भवितव्याची शिंदे यांना चिंता वाटणं साहजिक आहे. शिवसेनेचा भावनिक आधार eknathshinde यांनी ओढून घेतला होता. आता दोन भाऊ एकत्र आल्यानं हा भावनिक आधार परत ठाकरेंकडे जाण्याची भीती आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यानं आपलं महत्त्व कमी होणार असेल तर ते वाढवायचं कसं हे शिंदे यांच्या डोक्यात चाललंय. त्यातून त्यांनी ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आपल्या गळाला लावण्याचा प्रयत्न केल्याचंही समजतंय. एक दोन जण सोडून इतर खासदार आपल्यासोबत आले तर मोदी शहा यांच्या दरबारात आपलं महत्त्व फारच वाढेल. केंद्रात आणखीन एखाद्या मंत्रिपदाचं दार उघडेल आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावरही त्याचा दबाव राहील असा होरा शिंदे यांचा होता. पण या खेळीत eknathshinde यांना यश येऊ शकलेलं नाही अशी माहिती आहे. शिवसेनेकडे असलेल्या खात्यांमध्ये निर्णयाचे पूर्ण स्वातंत्र्य आपल्याला आणि आपल्या मंत्र्यांना असावं अशी आग्रही भूमिका eknathshinde यांनी अमित शहा यांच्याकडे मांडली असल्याचं म्हटलंय. आपण मुख्यमंत्री नसलो तरी माझ्या पक्षाकडे असलेल्या खात्यांचा मी मुख्यमंत्री आहे असं समजून मला अधिकार द्या अशी गळ त्यांनी घातली असावी. devendrafadnavis आणि UddhavThackeray यांच्या भेटीनं फडणवीस यांनी भर सभागृहात दिलेल्या ऑफरनं आणि दोन्ही बाजूंनी कमी झालेल्या टीकेच्या धारेनं शिंदे अस्वस्थ होणं साहजिक आहे. आता त्याचा अर्थ ठाकरे भाजपसोबत जातील असा मुळीच नाहीये. तरीही आपलं Mahayuti मधील आणि सरकारमधील महत्त्व कमी करण्यासाठी भाजपचे महाराष्ट्रातील नेतृत्व सतत काळा टाकत आहे अशी शिंदे यांची पक्की धारणा आहे. त्यामुळे दिल्लीमधील नेतृत्वाचा भक्कम पाठिंबा आपल्याला आहे हे दाखवण्याचा शिंदे यांचा वरचेवरचा प्रयत्न आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील भाजपच्या नेतृत्वांना सन्मानानं सोबत घेऊन चालायचं असे वाटतंय. त्यामुळे त्याचवेळी राज्यातील भाजप नेतृत्व आपली डाळ शिजू देत नसलं तरी दिल्लीचे भाजपश्रेष्ठी आपल्यासोबत आहेत हेही दर्शवण्याचा शिंदे यांचा प्रयत्न असावा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी ShivSena पक्ष आणि चिन्हांचा फैसला काय होईल हे eknathshinde यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. उद्या निर्णय विरोधात गेला तर आगामी निवडणुकीत फटका बसू शकतो हे लक्षात घेता सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडण्याबाबत त्यांनी दिल्लीत विचार विनिमय केला असावा.